Ranjana ki Rasoi या चॅनलमध्ये आपले स्वागत. आणि मी संतोषी मातेचे व्रत केलेले आहे. तर संतोषी मातेचं व्रत कसं करतात, तर एक पाट घ्यायचा, आधी फरशी पुसून घ्यायची, त्याच्यावर पाट मांडायचा, त्याच्यावर लाल किंवा पिवळं कापड अंतरायचं, मी लाल अंतरलं आहे. अशी रांगोळी काढून घ्यायची आणि कुठलीही दुसरी फळं न ठेवता केळी, पाच केळी, दोन केळी तुम्ही ठेवू शकता, गूळ आणि फुटाणे हे ठेवायचं आहे. इथं गाईसाठी प्रसाद म्हणून आपण हातामध्ये संकल्प करण्यासाठी जे हरभरे आणि फुटाणे घेतो ते इथं ठेवायचे. हा संतोषी मातेचा फोटो, गळ्यामध्ये ह्याला कलवा असं म्हणतात. हा धागा लाल आणि पिवळा हळदी कुंकवासारखा असतो. असा नाही भेटला तर पांढऱ्या दोऱ्याला तुम्ही हळदी कुंकू लावून असा धागा बनवून देवीच्या गळ्यात घालू शकता. इथं आपण कलश मांडला आहे, त्याच्या खाली आपण तांदळाची रास बनवलेली आहे. इथं बघू शकता, अशी अशी भरलेली रास, भरीव रास बनवायची, गोल वर्तुळ बनवायचं आणि त्याच्यावर हा कलश मांडायचा. कलशाला असं स्वास्तिक काढायचं आणि दोन्हीकडं हळदी कुंकवाची बोटं काढायची. कलश पाण्याने भरून घ्यायचा, त्याच्यामध्ये पैसा, सुपारी, फुलं, अक्षदा टाकून घ्यायच्या आणि त्याच्यावर हा नारळ मांडायचा आणि त्याच्यावरती गुलाबाचं फूल घालायचं. तर पुस्तकात असं सांगितलेलं आहे की हे चणे आणि गुळाचं ताट ह्याच्यावर ठेवायचं आणि हा नारळ इथं समोर ठेवायचा. तर मी इथंही अशी मांडलेल्या कलश बघितला आणि मी पहिल्यापासून जेव्हापासून मी व्रत करते बरीच वर्षे तेव्हापासून मी हे असंच मांडते. कारण प्रश्न असा पडतो की हे ताट ह्या कलशावर असतं आणि हे जेव्हा आपण संध्याकाळी प्रसाद वाटायला घेतो तर ते कलश उघडा राहतो, मोकळा राहतो. तर आपल्याकडं असा कलश उघडा किंवा मोकळा ठेवत नाहीत, म्हणून मी सरळ नारळ त्याच्यावर मांडला. आणि प्रत्येक शुक्रवारी आपण एक एक नाणं जे पूजेसाठी मांडतो, एक रुपया किंवा पाच रुपयाचं, जसं जमेल तसं, तर ते असेच जमा करून ठेवायचे आणि उद्यापनाच्या दिवशी ते मंदिरात देऊन टाकायचे संतोषी मातेच्या. तर इथं मी गणपती म्हणून सुपारी पूजलेली आहे आणि विडा ठेवला आहे. हे हे तुपाचं निरांजन आहे आणि हे समय इथं आपण अगरबत्ती लावलेली आहे. सगळं रांगोळी काढून विधिवत अशी व्यवस्थित छान पूजा करून घ्यायची. अत्यंत साधी सोपी ही पूजा आहे. अशा अक्षता बनवून घ्यायच्या, हळदी कुंकू ही अशी घंटा ठेवायची. इथं कापूर लावण्यासाठी हे घ्यायचं. घरच्या देवांची पूजा वगैरे सगळं करून घ्यायचं. कुठलाही आंबट पदार्थ खायचा नाही. आणि सोळा शुक्रवार पूर्ण करून सतराव्या शुक्रवारी तुम्ही उद्यापन केलं तरी चालेल. काही अडचणी आल्या तर पुढे तुम्ही सु शुक्रवार वाढवून एखाद्या शुक्रवारी चांगला दिवस बघून आपण उद्यापन करायचं. उद्यापनसाठी पाच सुवासनी, आठ मुलं लहान किंवा मोठी ज्यांची लग्न नाही झालीत अशी मुलं बोलवायची. त्याच्यापेक्षा लहान भेटली तर तुम्ही ती पण घेऊ शकता. आणि एक मुलगी कुमारिका म्हणून तिची पूजा करायची आणि सर्वांची ओटी भरायची. अशा पद्धतीने आपण ही पूजा करू शकतो. तर मी तुम्हाला हा नक्की व्हिडिओ पाठवते.